बेळंकी सलगरे परिसरातील शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढण्याचे कृषी विभागाचे आव्हान. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग व STN news यांच्यामार्फत मी बेळंकी सलगरे व पंचकृषीतील सर्व शेतकरी बांधवांना कळवण्यात येते की आपण शासनाने ज्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे फार्मर आयडी काढून घ्यावा. फार्मर आयडी काढल्यानंतर शेतकऱ्याला स्वतःची ओळख मिळणार आहे. तसेच शासनाकडून ज्या काय अनुदान मिळणार आहे किंवा ज्या ज्या काय योजना आहेत त्यासाठी जे काय कागदपत्र वारंवार जोडावं लागतात ते जोडावं लागणार नाही आणि फार्मर आयडी काढल्याशिवाय शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा लाभ मिळणार नाही आहे. तसेच PM किसानचं अनुदान असेल ते सुद्धा त्यांना मिळणार नाही आहे. तसंच फार्मर आयडी काढल्यामुळे शेतकऱ्यांना पिकांची लागवड कशी करायची, तसेच पिकाच्या कीड रोग याच्याबद्दल माहिती, तसंच पिकांची विक्री कशी करायची आणि हवामान याबद्दल माहिती, सर्व माहिती मिळणार आहे. तर शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर आयडी काढून घ्यावा. जर नंतर फार्मर आयडी काढण्यास वेळ लागला तर आपल्याला पैसे देऊन ती काढावं लागेल. त्यासाठी आता मोफत आहे तरी सर्वांनी फार्मर आयडी काढून घ्यावा ही सगळ्यांना नम्र विनंती. फार्मर आयडी काढण्यासाठी फार काही कागदपत्रांची गरज लागत नाही आहे. फार्मर आयडी काढण्यासाठी आपण आपलं आधार कार्ड व त्याला जो काय मोबाईल लिंक आहे तो मोबाईल लिंक घेऊन आपल्या नजीकच्या सेतू कार्यालयामध्ये जायचं आहे आणि आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.